काय तुमचं नाव?
नमस्कार, मी सौ धनश्री योगेश बोऱ्हाडे बानखेले, प्रभाग क्रमांक चौदा मधून बीजेपी राष्ट्रवादी पक्षाच्या युतीची मी अधिकृत उमेदवार आहे. माझे चिन्ह आहे कमळ.
तुम्ही आता त्या तुमच्या प्रभागात फिरताय, त्या नागरिकांच्या काय काय समस्या आहेत?
अ, पाणी असेल, अ, ल- लाईट असेल, रस्ते, अ, अंतर्गत गटारे, कचरा अ, या यांसारख्या अनेक समस्या प्रभागातील लोकांच्या माझ्यापर्यंत आतापर्यंत आलेल्या आहेत.
कशा पद्धतीने सोडवणार आहेत?
तर अ, मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि मंचरची लेक देखील आहे. तर अ, माझा जनसंपर्क देखील त्या अ, तेथील लोकांसोबत चांगला आहे आणि अ, प्रभागातील लोकांनी जर मला एक संधी दिली तर अ, त्यांच्यासाठी मी नेहमीच अ, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असणार आहे.
प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
त्यांनी येत्या दोन तारखेला मला आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या काही लाभार्थी योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला एक अ, दोन तारखेला येत्या अ, निवडणूक आहे, तर त्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी त्यांना एक विनंती करते.